या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. आषाढी एकादशी निमित्त पंढरीत जवळपास वीस ते बावीस लाख भाविकांनी पांडुरंगाचं आणि नामदेव पायरीचं दर्शन घेतलं, अशी प्राथमिक माहिती आहे. दरम्यान प्रति कुंभमेळा ठरलेल्या यंदाची आषाढी वारी निर्विघ्नपणे आणि शांततेमध्ये पार पडली. टाळ मृदुंगाच्या गजरानं आणि विठुनामाच्या जयघोषानं अवघी पंढरी नगरी दुमदुमून गेली. आषाढी एकादशीच्या सोहळ्याच्या निमित्तानं देश विदेशातून लाखोंच्या संख्येनं भाविक पंढरीत दाखल झाले. सावळ्या विठुरायाच्या दर्शनासाठी हजारो भाविक दर्शन रांगेत उभे होते. रविवारी पहाटे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सपत्नीक श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा केली. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मातेचे पदस्पर्श दर्शन सुरू झालं. विठ्ठल दर्शनाची रांग गोपाळपूरच्या पुढे गेली होती. दर्शन रांगेत सुमारे एक लाखांहून अधिक भाविक दर्शनासाठी उभे होते. रविवारी जवळपास सतरा ते अठरा तासानंतर भाविकांना दर्शन मिळालं. मागील पंधरा दिवसांपासून लाखो भाविक सावळ्या विठुरायाच्या भेटीसाठी आतुर झाले होते. शेकडो मैल पायी प्रवास करून शनिवारी रात्री सर्व संतांच्या पालखी आणि दिंडी पंढरीत दाखल झाल्या. त्यानंतर पंढरीला भक्तीचा महापूर आला. रविवारी मध्यरात्रीनंतर भाविकांनी चंद्रभागेच्या स्नानासाठी गर्दी केली होती. चौफाळाचे महाद्वार हा मार्ग भाविकांच्या गर्दीनं फुलून गेला होता. संत नामदेव पायरी इथेही भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. यावेळी प्रशासनानं मंदिर परिसरात एकेरी वाहतूक केल्यानं गर्दीवर नियंत्रण ठेवणं शक्य झालं. चंद्रभागा नदीच्या पैलतीरावर पासष्ट एकर परिसरात नव्याने भक्तिसागर पालखीतळ विकसित करण्यात आला होता. या पालखी तळावर भक्तीचा मळा फुलला. या ठिकाणी सुमारे तीन ते चार लाख भाविकांची गर्दी झाली होती. चंद्रभागा वाळवंटातील गर्दी कमी करण्यासाठी प्रशासनाने यापूर्वीच पासष्ट एकर परिसर पालखी तळ विकसित केला होता. या ठिकाणी भाविकांना सर्व त्या सोयी उपलब्ध करून देण्यात आल्यात. त्या या ठिकाणी आणखी रेल्वेची सोळा एकर जमीन ताब्यात घेऊन ती भाविकांना राहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आल्यानं भाविकांची सोय झाली. आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी आलेले अनेक भाविक विठुरायाचे पदस्पर्श घेता आलं नाही असं लाखो भाविकांनी रविवारी चंद्रभागेत पवित्र स्नान करून नामदेव पायरीचं दर्शन घेतलं. मंदिराला प्रदक्षिणा घालून मंदिरावरील कळसाचं दर्शन घेऊन वारी पोहोचल्याचं समाधान घेऊन अनेक वारकऱ्यांनी रविवारी रात्रीच पंढरीचा निरोप घेऊन आपापल्या गावी निघाले. आषाढीच्या निमित्तानं पदस्पर्श दर्शनाची रांग दूरपर्यंत गेली होती. तर मुखदर्शनासाठी हजारो भाविकांनी रांगा लावल्या होत्या. अशा वेळी अनेक भाविकांनी चंद्रभागेचं स्नान करून संत नामदेव पायरीपासूनच नमस्कार करून कळस दर्शन घेतलं. दरम्यान सोलापुरातील काही भाविकांनी पंढरपुरातील पद्मशाली भवन येथील वारकऱ्यांचं टाळ मृदुंग कार्यक्रम व चंद्रभागेतील परिस्थिती आणि पंढरपुरातील शिखराचं दर्शन यांचं चित्रीकरण पाठवून दिलंय. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत. Scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय. अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldwa fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.